व्यक्तीच्या नावावरून आणि आडनावावरून जात ओळखणारे अनेक महाभाग आपल्याला प्रत्येक ठिकाणी सापडतात आणि म्हणून आडनाव सांगणं अनेक ठिकाणी लोक टाळतात, कारण आपल्यासोबत जातीय भेदभाव होऊ शकतो असं आपल्याला वाटू शकतं आणि ते होतही आलेलं आहे. अनेक ठिकाणी लोक नाव विचारल्याशिवाय, आडनाव विचारल्याशिवाय कोणतेही व्यवहार करत नाहीत. तुम्ही जर एखाद्या शहरामध्ये गेलात आणि एखाद्या शहरामध्ये गेल्यानंतर तुम्ही जर तुम्हाला रेंटवरती घर शोधत असाल तर तुम्हाला आडनाव विचारलं जातं. आडनावावरून जर तुमची जात समजत नसेल तर तुम्हाला डायरेक्टली जात देखील विचारली जाते आणि तुम्हाला घर नाकारलं जातं. मुंबई, पुण्यासारख्या अशा आधुनिक मेट्रो शहरामध्ये देखील किंवा ज्याला आपण स्मार्ट सिटी म्हणतोय अशा स्मार्ट सिटीमध्ये देखील अशा प्रकारची घरं नाकारली जातात. अशा प्रकारचे प्रकरणं आणखीनही काही पोलीस स्टेशनमध्ये देखील पोहोचलेली आहेत. अशातच विद्यार्थ्यांची जात ओळखण्याचं एक षडयंत्र परीक्षा विभागाकडून रचलं जात आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षा लवकरच होणार आहेत आणि याचे हॉल तिकीटचं वाटप सुरू आहे. या हॉल तिकीटवरती यावर्षी विद्यार्थ्यांच्या जातीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. यापूर्वी कधीही हॉल तिकीटवरती जातीचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता, परंतु आता मात्र विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवरती जातीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बोर्डाला ज्यावेळेस याचा खुलासा विचारला गेला त्यावेळेस बोर्डाने असं सांगितलं की पालकांना आपल्या विद्यार्थ्याने कोणती जात नोंदवलेली आहे हे लक्षात यावं म्हणून आम्ही हॉल तिकीटवरती जात याचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे जर समजा जात जर चुकली तर नंतर त्याला दुरुस्त करण्याची संधी त्याला मिळेल अशा प्रकारचं स्पष्टीकरण सध्या बोर्डाकडून दिलं गेलेलं आहे. परंतु खरोखर हे वास्तव आहे का? जात जर विद्यार्थ्याची समजली तर त्याच्यासोबत डिस्क्रिमिनेशन होणार नाही याची काही शाश्वती बोर्डाने दिलेली आहे का? असे अनेक प्रश्न सध्या पालकामधून विचारले जात आहेत. कारण कुठल्याही विद्यार्थ्याची जर जात लवकर कळाली तर त्या विद्यार्थ्यासोबत जातीय भेदभाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी अनेक प्रकरणं आहेत. साध्या अंगणवाडीपासून ते मेडिकल education पर्यंत अनेक ठिकाणी कास्ट डिस्क्रिमिनेशन होत आहे. तुम्हाला प्रकरणं माहीत असतील, रोहित वेमुलाचं प्रकरण असेल किंवा पायल तडवीचं प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणामध्ये जातीय भेदभाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. Maharashtra शासनाचा असेल किंवा एन सी आर बीचा रिपोर्ट असेल तर या सगळ्या रिपोर्टमध्ये देखील अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांसोबत भेदभाव झाल्याची आकडेवारी दरवर्षी आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून यावर्षी तर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवरती जात याचा उल्लेख करण्यात आल्यामुळे या विद्यार्थ्यांसोबत कास्ट डिस्क्रिमिनेशन होण्याची शक्यता नाकारता येत नाही असं पालकांचं म्हणणं आहे. या अनुषंगाने साधारणतः पंच्याहत्तर वर्षापूर्वी पेरियार रामास्वामी यांनी काही स्टेटमेंट केलेले होते. त्यांनी असं म्हटलेलं होतं की विद्यार्थ्यांसोबत कशा प्रकारे जातीय भेदभाव केला जाऊ शकतो आणि म्हणूनच त्यांनी जातीचा उल्लेख करणं टाळलं पाहिजे याचं देखील स्पष्टीकरण केलेलं होतं. ते म्हणाले होते की जी सी ई टी नावाचा जो प्रकार आलेला आहे, हा सी ई टी नावाचा प्रकारच मुळात जातीय भेदभावातून आलेला आहे. म्हणजेच ज्या खालच्या दर्जाच्या जाती आहेत, ज्यांनी शिक्षण घेऊ नये असं या व्यवस्थेमध्ये सांगितलं जातं, त्या विद्यार्थ्यांना कुठे ना कुठे डावलण्यासाठी सी ई टी नावाचा प्रकार आणला गेलेला आहे. हा सी ई टी नावाचा प्रकार आजचा नाही आहे. पेरियार रामास्वामी यांनी सांगितलं की पंच्याहत्तर वर्षापूर्वी अशा प्रकारच्या सी ई टीचं षडयंत्र रचलं गेलं, कारण आरक्षणामधल्या विद्यार्थ्यांना बाजूला ठेवता येईल, आरक्षणाच्या विद्यार्थ्यांना बाजूला काढता येईल आणि म्हणून अशा प्रकारची सी ई टी आणली गेली. पेरियार रामास्वामी यांचं स्पष्टीकरण करत असताना असं म्हणतात की जर एखाद्या विद्यार्थ्याला दहावीच्या बोर्डाने पासिंग सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि तो अकरावीच्या प्रवेशासाठी पात्र ठरतो आहे, तर मग त्याला डायरेक्ट अकरावीला प्रवेश का दिला जात नाही? अकरावीच्या प्रवेशासाठी पुन्हा सी ई टीचं षडयंत्र का रचलं जातं, असा प्रश्न पेरियार रामास्वामी यांनी विचारलेला आहे. पेरियार रामास्वामी म्हणतात की अकरावीला प्रवेश देणं हे त्या महाविद्यालयाचं काम आहे, कारण त्याला विद्यार्थ्याला बोर्डाने पास केलेला आहे आणि बोर्डाने त्याला अकरावीसाठी पात्र ठरवलेलं आहे. परंतु पुन्हा एकदा सी ई टीच्या माध्यमातून पात्रता परीक्षा घेतली जाते. ते महाविद्यालय शंभर मार्काची परीक्षा घेतं आणि शंभर मार्काचं मेरिट काढून त्या विद्यार्थ्याला अकरावीला प्रवेश देतो. साडेसातशे मार्काची दहावीची परीक्षा देऊन पास झालेला विद्यार्थी या सी ई टीमध्ये जर नापास झाला तर त्याला बाहेर काढलं जातं आणि शंभर मार्काची सी ई टी देऊन पास झालेल्या विद्यार्थ्याला डायरेक्ट अकरावीला प्रवेश दिला जातो. पेरियार रामास्वामी यांचा प्रश्न असा होता की साडेसातशे मार्काची परीक्षा देणारा विद्यार्थी ज्याला बोर्डाने सर्टिफिकेट दिलेलं आहे ते सर्टिफिकेट नाकारण्याचा अधिकार सी ई टी घेणाऱ्या महाविद्यालयांना नाही. पण सी ई टी घेणाऱ्या महाविद्यालयांना तसे अधिकार दिले गेले आणि महाविद्यालय तशी सी ई टी घेऊ लागले. स्थानिक जे काही प्राध्यापक असतात ते शंभर मार्काची परीक्षा घेतात, तेच पेपर तपासतात, तेच निकाल लावतात, तेच मेरिट लावतात आणि त्या मेरिटमध्ये जो काही गोंधळ करायचा आहे तो गोंधळ करण्याचे अधिकार देखील त्यांना प्राप्त होतात. ज्या विद्यार्थ्यांना त्यांना मेरिटमध्ये आणायचं आहे ते विद्यार्थी ते मेरिटमध्ये आणतात आणि ज्या विद्यार्थ्यांना त्यांना बाजूला करायचं आहे त्या विद्यार्थ्यांना ते बाजूला करतात. आणि म्हणून पेरियार रामास्वामी यांचा प्रश्न असा होता की जर दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेने साडेसातशे मार्काच्या पेपरने परीक्षा देऊन जर ते विद्यार्थी बोर्डाने पात्र ठरवलेले आहेत तर त्यांना अपात्र ठरवण्याचा अधिकार महाविद्यालयांना नाही. परंतु हा जो काही प्रकार या ठिकाणी केला जातो हा फक्त आरक्षणामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना मेरिटमधून बाहेर काढण्याचा हा मार्ग आहे असं पेरियार रामास्वामी यांचं म्हणणं होतं. आज देखील बोर्डाने तशाच प्रकारचं षडयंत्र रचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जातीचा उल्लेख करून जर विद्यार्थी सेंटरवर जाणार असतील तर त्या सेंटरवरती त्याच्यासोबत कास्ट डिस्क्रिमिनेशन होणार नाही याची कोणती शाश्वती बोर्ड देऊ शकतं. खरं तर आडनाव बघून देखील बऱ्याच वेळेस कास्ट डिस्क्रिमिनेशन होतं, परंतु आता तर थेट जातच त्या सेंटरला समजणार आहे. जो शिक्षक त्या वर्गावरती आहे त्या वर्गावरती किंवा जो इन्स्पेक्शन करणार असेल किंवा जो स्क्वॉड असेल तो जर त्या वर्गामध्ये आला, त्याने जर विद्यार्थ्याचं हॉल तिकीट बघितलं आणि त्याला जर त्याची जात समजली तर त्याच्यासोबत डिस्क्रिमिनेशन होणार नाही हे कशावरून?
कारण अनेक वेळेस असे अधिकारी असतात, असे काही स्क्वॉडमधले देखील अधिकारी असतात जे अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन करू शकतात, ते नाकारता येत नाही. कारण प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे डिस्क्रिमिनेशन होताना आपल्याला आढळतं आणि म्हणून हे डिस्क्रिमिनेशन टाळण्यासाठी जातीचा उल्लेख करणं टाळलं पाहिजे. खरं तर विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवरती त्याचं आडनाव देखील नाही आलं पाहिजे, त्या ठिकाणी कुठला ना कुठला एक बारकोड आला पाहिजे आणि त्याचा सीट नंबर आला पाहिजे आणि फक्त सीट नंबरवरच परीक्षा झाली पाहिजे. परंतु आपल्याकडे नाव देण्याची, आईचं नाव देण्याची पद्धत सुरुवातीपासून आहे, पण आता तर थेट जातीचा उल्लेख केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या अडचणी वाढू शकतात आणि म्हणून पालकांमध्ये हा चिंतेचा विषय ठरतो आहे की विद्यार्थ्याची जर जात त्या सेंटरला, त्या शिक्षकाला, त्या स्क्वॉडला समजली तर त्याच्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये डिस्क्रिमिनेशन होऊ शकतं आणि म्हणून जातीचा उल्लेख करणं हे बोर्डाने टाळलं पाहिजे. परंतु बोर्डाचं म्हणणं असं आहे की इथून पुढे ज्यावेळेस विद्यार्थी शिक्षणासाठी जाईल त्यावेळेस त्याच्या कुठल्याही डॉक्युमेंटवरची जात बदलता येणार नाही आणि म्हणून ही जात करेक्ट आहे की नाही ही पालकांना समजावं म्हणून त्याच्यावरती जातीचा उल्लेख करण्यात आलेला आहे. खरं तर या अनुषंगाने शाळेच्या संपर्कात असलेले जे काही शिक्षक आहेत त्यांनी हे सगळी चौकशी करणं, परीक्षा फॉर्म भरणं हे त्यांचं काम असतं आणि सहसा असं कधीही होत नाही की एखाद्या विद्यार्थ्याची जात चुकलेली आहे, असं कधीच होत नाही. कारण आता आठवीपासूनच कास्ट सर्टिफिकेट मागायला लागलेले आहेत आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये देखील जातीच्या विद्यार्थ्यांना फीसमध्ये कन्सेशन असतं, त्याच्यामुळं तिथे देखील ते करेक्ट जात नोंदवली जाते. परंतु बोर्डाला असं वाटतंय की कुठे ना कुठे जातीचा उल्लेख चुकीच्या पद्धतीने केला जातो आणि म्हणूनच त्यांनी जातीचा उल्लेख या हॉल तिकीटवरती केलेला आहे. परंतु पालकांमध्ये मात्र सध्या हा चिंतेचा विषय आहे की आपल्या मुलासोबत जर कास्ट डिस्क्रिमिनेशन झालं, समजा एखाद्या पेपरला जरी झालं तरी त्या मुलाचं एक वर्ष वाया जाऊ शकतं, पुढच्या वर्षी त्याला त्याच पद्धतीची परीक्षा द्यावी लागेल. म्हणून हे जे काही शिक्षक आहेत किंवा त्या शाळा आहेत किंवा त्या शाळेमध्ये येणारे जे स्क्वॉड आहेत त्यांनी जर अशा प्रकारचा जातीय भेदभाव केला, हॉल तिकीटवरची जात बघून जर त्या विद्यार्थ्याला त्यांनी वेगळ्या प्रकारची वागणूक दिली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील पालकांमधून विचारला जातोय. त्याच्यामुळं हा एक भयानक चिंतेचा विषय आहे की विद्यार्थ्याच्या हॉल तिकीटवरती आता जातीचं भूत कशासाठी बसवलं जाते आणि म्हणून हे जातीचं भूत आपल्याला सुरुवातीपासूनच नाकारायचं आहे. खरं तर केरलासारख्या प्रगत राज्यामध्ये टी सीवरती देखील आता जातीचा उल्लेख येत नाही आहे. प्रवेश घेत असताना तिथले पालक देखील तिथल्या विद्यार्थ्यांच्या जातीचा उल्लेख त्यांच्या प्रवेश निर्गममध्ये देखील करत नाही आहेत, कारण त्यांनी जात नाकारायला सुरुवात केलेली आहे. एका बाजूला जात नाकारली जाते आहे तर दुसऱ्या बाजूला थेट हे जातीचं भूत हॉल तिकीटवरतीच आणून बसवलं जात आहे आणि म्हणून विद्यार्थ्याच्या मानसिकतेवरती, विद्यार्थ्यांच्या पालकाच्या मानसिकतेवरती याचा कुठे ना कुठे परिणाम होऊ शकतो आणि म्हणून पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये हा मोठा चिंतेचा विषय आहे. या अनुषंगाने आपण लिहिलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि या हॉल तिकीटवरच्या जातीचा उल्लेख नाकारला पाहिजे आणि बोर्डाला देखील हे सांगितलं पाहिजे की आम्हाला अशा प्रकारच्या जातीचा उल्लेख आमच्या हॉल तिकीटवरती नको आहे. आम्हाला जेवढे काही लाभ घ्यायचे आहेत ते आम्ही कास्ट सर्टिफिकेटच्या आधारावरती घेऊ, परंतु याच्यावरती कुठेही जातीचा उल्लेख करू नये, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या परीक्षेमध्ये त्याला अडचणींचा किंवा डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागू शकतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांनीच नाही तर पालकांनीच नाही तर जे काही सोशल कार्यकर्ते आहेत किंवा जे जातीअंताच्या चळवळीमध्ये काम करत आहेत या सगळ्यांनीच बोर्डाला विनंती केली पाहिजे किंवा बोर्डाला हे धमकावून सांगितलं पाहिजे की आमच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीटवरती आम्हाला जातीचा उल्लेख नको आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं की अशा प्रकारच्या जातीचा उल्लेख केल्यामुळे विद्यार्थ्यांसोबत कुठे ना कुठे कास्ट डिस्क्रिमिनेशन होऊ शकतं का, आणि हे कास्ट डिस्क्रिमिनेशन होऊ नये यासाठी हॉल तिकीटवरची जात काढून टाकली पाहिजे का? तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.